ठाण्यातील उपवन येथे पहिल्यांदाच दिवाळी पहाट. उपवन येथे जा यापूर्वी कधीही दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले नव्हते. केवळ तरुण मंडळी आपल्या मित्रमैत्रिणींसह या तलावाच्या येथे जमत आणि फोटो काढत असत. परंतु यंदा प्रथमच जिजाऊ सामाजिक संस्था आणि शिवसेना शिंदे गट यांच्या संयुक्त विद्यमाने उपवन तलाव पलाईदेवी मंदिराजवळ दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला धर्मवीर आनंद दिघे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, प्रताप सरनाईक तर जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे, त्यांचे पुत्र धीरज सांबरे यांचे छायाचित्र लावण्यात आले आहे. या दिवाळी पहाटच्या कार्यक्रमाला अभिनेत्री किशोरी शहाणे यांनी विशेष उपस्थिती होती. तर तरुणांना आकर्षित करण्यासाठी या ठिकाणी भव्य रील स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, बेस्ट ग्रुप डान्स स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी संस्थेचे नि अध्यक्ष निलेश सांबरे यांनी दिवाळी साजरी करताना गोरगरीब वंचित राहणार नाही, त्यांची चांगली दिवाळी जावी यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे असे सांगितले. दिवाळी पहाट कार्यक्रमात विभाग प्रमुख एकनाथ भोईर, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
ठाणे हे सांस्कृतिक शहर आहे, परंतु या सांस्कृतिक शहरामध्ये एक आगळी वेगळी दिवाळी आज शिवसेना आणि जिजाऊतर्फे साजरी करण्यात येत आहे. का ठाण्याच्या एकवीस झोपडपट्ट्यामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजची दिवाळीचा पहाट आपण साजरी करतोय. येऊरचे आदिवासी बांधव आहेत, त्यांच्या मुलांसाठी दिवाळी पहाट साजरी करतोय. मुलुंड चेक नाक्यावरच्या कचऱ्याच्या ढिगावरती काम व जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आयोजित आजची दिवाळी पहाट साजरी करण्यात आली. खूप आनंद वाटला का मोठ्या प्रमाणामध्ये हजारो गोरगरिबांची मुलं या दिवाळी पहाटमध्ये मनोरंजन करतायत, सहभाग घेत आहेत. त्याचबरोबर शहरातील उच्च व वर्गीय याच्यातनं मग हिरानंदानीपासून अनेक मोठ्या सोसायटीतील बांधव भगिनी या दिवाळी पहाटमध्ये त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी एन्जॉय करतात. जिजाऊचा प्रत्येक कार्यक्रमात सामाजिक वारसा जपत असतोय. काल ठाण्याच्या प्रत्येक झोपडमध्ये फ्री कोचिंग क्लासेस आहेत विद्यार्थ्यांसाठी, पहिली ते बारावीपर्यंत फ्री कोचिंग क्लासेस आहेत, पोलीस भरती केंद्र आहेत, स्पर्धा परीक्षा अभ्यासिका आहेत. एवढ्यावर न थांबता आमच्या ठाण्या शहरातील भगिनींसाठी मग मुंब्रा असेल, दिवा असेल तर पार सावरकर नगरपर्यंत प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे भगिनी मागतील तिथे ते योगा क्लासेस असेल, मेहंदी क्लासेस, जेवण बनवण्याचे क्लासेस, शिवण क्लासेस, फॅशन डिझाईनपासून सर्व प्रकारच्या क्लासेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अगदी सत्तर वर्षाची आजी संगणक आमच्या प्रशिक्षण संस्थेमध्ये घेत आहेत. हे सगळ्या आनंदाच्या गोष्टी. त्यांना आव्हान हेच करतोय, आपण प्राणी आहोत, आपण माणसं आहोत, आपण फक्त स्वतःपुरती जगून नाही चालणार. आपल्या घरात काम करणारी ताई आहे, तिच्याही अडीअडचणी आपण समजल्या पाहिजेत. आपल्या गाडीचा ड्रायव्हर आहे, त्याच्याही मुलांबाबत आपण विचारपूस केली पाहिजे. आपण रिक्षात बसल्यानंतर त्या रिक्षावाल्या दादालाही त्याच्या दुःख विचारलं पाहिजे आणि जे काय आपल्याला शक्य आहे ते खादीचा वाटा आपण त्यांच्यासाठी केला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण बघतोय तर परप्रांतीय बांधव मोठमोठी मंदिरं बांधतात, सोन्याची मंदिरं बांधून जसं देवालय करतात, त्याप्रमाणे महाराष्ट्रातील तमाम बांधवांना भगिनींना विनंती आहे का आपले देव हे गोरगरीब समाज आहे, त्या गोरगरीब समाजाचे दुःख मग विद्यार्थ्यांचं शिक्षण असेल, आरोग्य व्यवस्था असेल, स्वयंरोजगार असेल, आपल्या ताटातली अर्धी भाकरी देऊन का आपण काय उपाशी नाही राहत, तर ती देण्याचं काम प्रत्येकाने केलं पाहिजे, एवढंच जाहीर आवाहन करतो.
केवळ सांबरे साहेबांनी हे आयोजन केल्यामुळे झालं आहे आणि खरं तर प्रेक्षकांना भेटायची संधी फार क्वचित मिळते आणि ते लाईव्ह ऑडियन्स आहे माझ्यासमोर, जे आमच्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीवर खूप प्रेम करतात. त्यांच्यामुळे आमच्या सिरियल्स चालतात, त्यांच्यामुळे आमचे पिक्चर चालतात. तर त्यांना भेटण्याची संधी मी सोडू शकणार नव्हते. मला जेव्हा आमंत्रण आलं तेव्हा मी अ, पटकन हो म्हणाले की ही संधी सोडायची नाही आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत. आणि आज या मंचावरून अ, मला असं वाटतंय की अ, ही प्रथा, ही संस्कृती जी सांबरे साहेबांनी सुरू केली आहे किंवा चालू ठेवली आहे, ती कायमस्वरूपी राहिली पाहिजे. कारण आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपण कुठेतरी आपले अ, सण साजरे करणं किंवा अ, काही अशा गोष्टी असतात, अ, मोठ्यांचा आदर सत्कार करणं, या सगळ्या गोष्टी आपण विसरत चाललो आहोत. केवळ आपल्यापुरता आपण विचार करतोय. तर अ, अशा या अ, कार्यक्रमांच्या माध्यमातून आपण आपली पिढी, पुढची पिढी, त्याच्या पुढची पिढी सगळ्यांसमोर एक उदाहरण ठेवतो की आपण या गोष्टी साजऱ्या केल्या पाहिजे. दिवाळीचे सण असो, गणपती असो, नवरात्री असो, गुढीपाडवा असो. माझ्या घरी मी स्वतः सगळे सण सा- साजरे करते, कारण माझ्या मुलावर चांगले संस्कार व्हावेत आणि अ, ते संस्कार तोही पुढे नेतो. कालच आम्ही दिवाळीची बरीचशी खरेदी के- खरेदी केली अ, दादरला जाऊन. दादर हे एक माहेरघर आहे, तसं ठाणे आहे. तर अ, मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी या चालू ठेवल्या पाहिजेत. बाकी नाहीतर आपण मशीन होऊ जर ह्या गोष्टी साजऱ्या केल्या नाहीत तर.